jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अकोले तालुक्यातील आढळा धरणाच्या लाभ क्षेत्रातील रब्बी आणि उन्हाळी हंगामात शेतकऱ्यांच्या मागणीनुसार पुरेशा प्रमाणात जलसंपदा विभागाने आवर्तन सोडली. आजही उन्हाळी पाण्याचे दुसरे आवर्तन सुरू झाले. रब्बी आवर्तनापूर्वी धरणात पूर्ण क्षमतेने एक हजार साठ दशलक्ष घनफूट पाणीसाठा होता. अकोले, संगमनेर व सिन्नर तालुक्यातील एकूण तीन हजार नऊशे चौदा हेक्टर क्षेत्राचा समावेश धरणाच्या लाभ क्षेत्रात आहे. उजवा कालवा अकरा पूर्णांक ऐंशी किलोमीटर तसेच डावा कालवा आठ पूर्णांक ऐंशी किलोमीटर लांबीचा आहे. लाभधारक शेतकऱ्यांना मागणीनुसार रब्बी व उन्हाळी पिकांना पाणी देण्यात आले आहे. मे महिन्यातील असह्य तापमानामुळे थंड पाणी पिण्यासाठी ग्रामीण भागाबरोबरच शहरी भागातही फ्रीजऐवजी माठ वापरण्यात येतो. कर्जत तालुक्यातील भोवरा सिद्धखेड परिसरात पुणे शहरात या गरिबांच्या फ्रीजचा पुरवठा केला जात असल्याने माठाचा थाट वाढला आहे. कर्जत तालुक्यातील खेडनगर भागात असलेल्या भीमा नदीचे पात्र कोरडे पडल्याने बागायती पट्टा आता धोक्यात आला. या भागात असलेल्या हजारो एकर ऊसाची शेती आता धोक्यात आली असून शेतकरी चिंताक्रांत झालाय. तुटीच्या गोदावरी खोऱ्यात पश्चिमेच्या समुद्राला अतिरिक्त वाहून जाणारे पाणी पूर्वेकडे वळविण्याचे स्वप्न माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांनी छप्पन्नाव्या वर्षापूर्वी पाहिले. ahmednagar नाशिक विरुद्ध मराठवाडा प्रादेशिक पाण्याचा वाद भविष्यात निर्माण होईल हा धोका त्यांनी वेळीच ओळखला होता. एकोणीसशे अडुसष्ट पासून त्यांनी लढा द्यायला सुरुवात केली. आता तुटीच्या गोदावरी खोऱ्याला प्रतीक्षा पश्चिमेच्या पाण्याची लागली आहे. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठा मानला जाणारा अकोले तालुका आहे. हा तालुका प्रामुख्याने आदिवासी तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्यातील अतिदुर्गम डोंगरामधील वाड्या पाड्यांवर जाण्यासाठी आदिवासी प्रवाशांची नेहमीच गैरसोय होते. अनेक ठिकाणची कोरोना काळापासून बंद झालेली बससेवा पूर्ववत सुरू झाली नाही. त्यातच ज्या बससेवा सुरू आहेत त्यातील बऱ्याच बस नादुरुस्त आहेत. बऱ्याच गाड्यांचा खुळखुळा झाला आहे. मोठ्या खड्ड्यांमध्ये आदळल्यावर त्यांचा आपोआप खळखट्या होत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मागील वर्षी पडलेल्या दुष्काळाचे मलम दूर करून चालू वर्षीच्या नवीन खरीप हंगामासाठी तालुक्यातील शेतीच्या मशागतीच्या कामासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी खरीप पेरणीपूर्व शेतीची कामे उरकूनही घेतली आहेत. काही भागात शेतीच्या मशागतीच्या कामाने वेग धरला आहे. शेतीची कामे बैलजोडीच्या साहाय्याने केली जात होती, त्यामुळे शिवार बैलांच्या गळ्यातील घंटीच्या मंजूळ आवाजाने घुमायचा. मात्र बदलत्या काळानुसार शेतीची कामे ट्रॅक्टरच्या साहाय्याने केली जात आहेत. परिणामी शेतकऱ्यांच्या दावणीला आता तुरळक बैलजोडी दिसत आहे. लंपी व पी पी आर आजाराबाबत पशुसंवर्धन विभाग सतर्क झाला आहे. जोमाने लसीकरणाची मोहीम राबविली जात आहे. निघोज येथील पशुवैद्यकीय दवाखान्याअंतर्गत एकवीस हजार चारशे नऊ जनावरांचे लसीकरण करण्यात येणार आहे. मागील वर्षी लंपी आजाराने थैमान घातले होते. अनेक जनावरे यात मृत्युमुखी पडली, त्यामुळे पशुपालकांना मोठा आर्थिक फटका बसला होता. राहुरी रेल्वे स्थानक येथे काल धावत्या रेल्वेच्या धडकेने ठार झालेल्या अज्ञात तरुणाची आज ओळख पटली. राहुल बाळासाहेब गायकवाड असे मृताचे नाव आहे. शनिवारी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी अकरा शून्य सव्वीस अप अमरावती पुणे एक्सप्रेसच्या धडकेत राहुल गायकवाड याचा मृत्यू झाला होता. रविवारी मृताच्या भावाच्या ताब्यात मृतदेह देण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हवालदार गौरी करत आहेत. नेवासा तालुक्यातील पाचेगाव येथे सुरू असलेल्या श्री गहिनीनाथ महाराज यात्रेची सांगता घोडा बैलाच्या थरारक शर्यतीने झाली. शेंबीगोंडा शर्यतीत पंचक्रोशीतील एकशे बारा घोडा बैल जोड्यांनी सहभाग नोंदविला. राहुरी तालुक्यातील मांजरी गावातील घोडा बैल जोडीने पहिले बक्षीस घेत या शर्यतीचे मानकरी ठरले.
भंडारा पाणलोटात काजव्यांची तुरळक प्रमाणात काजव्यांचे आगमन झाले असून आगामी काही दिवसांत काजव्यांची मायावी दुनिया येथे अवतरणार असून पर्यटकांना पर्वणी मिळणार आहे. दरम्यान काजव्यांचे आगमन होत असल्याने यंदा पाणलोटात लवकरच मान्सूनचे आगमन होणार असल्याचा कयास आदिवासी बांधवांचा आहे. त्यामुळे या भागात शेती कामांनी वेग घेतलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.